डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य दिव्य पुतळ्याचे लवकरच होणार अनावरण. उल्हासनगरातील सुभाष टेकडी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा प्रसिद्ध चौक असून सुभाष टेकडीत मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी आहेत. चौकात असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धाकृती पुतळ्याऐवजी आता पूर्णाकृती भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे. या चौकाचे काम गेल्या दोन महिन्यांपासून वेगाने सुरू आहे. ऐंशी लाख किमतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पुतळा सुभाष टेकडीतील आंबेडकर चौकात उभारण्यात येणार असून त्या पुतळ्याचे लवकरच अनावरण होणार आहे. चौकाचे काम प्रगतीपथावर सुरू असून त्या ठिकाणी सोमवारी सायंकाळी इंटरनॅशनल धम्मदीप सोसायटीचे संस्थापक भंतेजी आनंद महाथेरो यांनी पाहणी केली. सुभाष टेकडीतील चौकात भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या अनावरण झाल्यावर या पुतळ्यामुळे उल्हासनगराचे नाव इतिहासात जाणार आहे व उल्हासनगरचे नाव निश्चितच पावन होणार आहे, असे इंटरनॅशनल धम्मदीप सोसायटीचे संस्थापक भंतेजी आनंद महाथेरो यांनी म्हटले आहे.
हे भव्य पुतळा आता त्याचे काम चालू आहे. हे जेव्हा संपूर्ण होईल, बाबासाहेबांचा पुतळा या चौकात बसल्यानंतर निश्चितच या स्मारक समिती जी आहे बाबासाहेब आंबेडकरांचा या सुभाष टेकडीच्या, त्यांचे अरुण कांबळे, थोरात साहेब आणि बाकी आपले गवई साहेब, जे बाकी हे सर्व आहे ते सर्व आमचे जुने कार्यकर्ते आहे. मला पण सत्तावन्न पन्नास वर्ष झाले इथे या उल्हासनगरमध्ये. खरं म्हणजे आता पुढे उल्हासनगरचं नाव स इतिहास इतिहासात जाणार आहे या पुतळ्याबरोबर आणि या उल्हासनगरच्या या परिसराचा भव्य दिव्य होणार आहे आणि त्याप्रमाणे या उल्हासनगर चार नंबर निश्चितच पावन होणार. हे यासाठी मी मुद्दाम आज ते पाहण्यासाठी आलो आणि या ऐति ऐतिहासिक काम कामामध्ये आमचं पण लक्ष व्हावा आणि भिक्खू संघाचा आशीर्वाद देण्यासाठी आलो, लवकरात लवकर हे काम पूर्ण होण्यासाठी. आणि यासाठी सर्व कार्यकर्त्यांना आणि या सुभाष टेकडीवासी परिसरातील सर्व लोकांना मी शुभचिंतन देतो.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.